हे आम्हाला साथ देत नाही आम्ही सत्तेत आहे का बाहेर आहे हे आमच्या कार्यकर्त्याला कळत नाही आम्हाला त्याची उत्तरं देता येत नाहीत हे मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं मला म्हणाले होते की तसं काही नाही वगैरे तुमच्या मनाच्या शंका आहेत हे आम्हाला न कळण्यात पण तीस वर्षात राजकारण कळत नाही असं काही नाही येतात रोज होणारा त्रास हे संपलं की पहिले आता दहा तरी केसेस पोलीसचे असतील आता मी घरी गेलो हे सुरूच आहे त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की हा पक्षाने घेतलेला कार्यक्रम आहे आजी आजीदा परवा आपल्यातले काय फुटल्यानंतर मी डायरेक्ट फोन केला होता हे दादा आम्ही काय करायचं हे आम्हाला निश्चित सांगा ज्यांना आहे त्यांनी गेले तर आमची हरकत नाही ना त्यांना पद द्यायचं काय कारण पद द्यायचं कारण काय भारतीय जनता पार्टीचा का कामगार मंत्री येऊन सरकारी योजना इकडे राबवतो आणि जर आपल्या लोकांना की ज्यांचं रजिस्ट्रेशन ते का इमारतीचे कामगार काय ते आपलंच रजिस्ट्रेशन जास्त बोलवतच नसेल उलट कमीची इन्क्वायरी लावून जर जाणार असतील तर आम्ही वागायचं कसं ते मी आत्ता आपली भावना आहे ती त्यांच्या कानावर घालणार माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की त्यांनी हे काढायचं का नाही हा निर्णय माझ्यावर सोडा की आत्ता काढायचं या दादाची वेगळी वेळ घेऊन आपण काढायचं हे ठरू नानाने पक्ष म्हणून आपल्याला आदेश दिलेला आहे महिलांचा कार्यक्रम हा त्यांनी केलेला नाही आहे नानांनी मला सांगितलं होतं की तुम्ही रामराजे काळजी करू नका जे काही वातावरण आहे ते मी अर्थ खात्यातनं बदलून घेऊन महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करणारे वगैरे वगैरे तो, तो कार्यक्रम त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आपल्याला आपल्या अडचणी महत्त्वाच्या आहेत इथं डायरेक्ट काल रात्री दहा वाजता मला कळलं आहे हे माझे खासदार निसर्ग हॉटेलमध्ये बसून दोन दिवसापूर्वी आपलं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिला यादी आहे हे सांगून गेलेले मग आपण युतीत राहायचं का नाही ते कोण ठरवणार हो देवेंद्र फडणवीसच्या फोवर गेलेत का भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा ही वेगळी आहे विदर्भातली वेगळी आहे देवेंद्रची वेगळी आहे असं काही आहे का त्या सगळ्याचा ओहापोह मी दादाला सांगणार आहे की आम्हाला उद्या तुमचे कार्यक्रम ऑफिशियली जे संपले ऑफिशियली त्यांचे कार्यक्रम काय महिला लाडकी बहीण कामगार इथं आपल्याला कमीच बोलता येईल आणि फक्त कार्यकर्त्यांनी तुम्ही आम्हाला एक अर्धा तास पाऊन तास द्या तिथं तुम्हाला बोलायची संधी मिळेल असं जर असेल तर उद्याचा कार्यक्रम घ्या नाहीतर आमची लोक येतील की नाही हे आम्हाला सांगता येईल <laughs> एवढं <आए। laughs> स्पष्ट झाल्यावर जर ते म्हणाले की नाही तुम्ही आम्ही वेगळा वेळ देतो आपल्याला हो काय कार्यक्रम करू शेवटी काय करायचं आणि काय नाही ते आपल्या हातात राहिलेलं नाही शरदराव भारतीय जनता पार्टीच्या राज्य पातळीच्या नेतृत्वाने त्यांचे कार्यकर्ते सांभाळायचं काम आलेलं आहे प्रशासनाला सांगायचं काम आहे त्याच्यात सुधारणा झाली तर ठीक आहे आपल्याला काहीच कारण नाही आता प्रश्न तुम्ही जो उभा केला तीन महिन्यापूर्वी आपण तरी सांगितली तुम्ही मी नाही एवढंच सांगितलं आपली काय भारतीय जनता पार्टी बरोबर बांधणार का आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का <laughs> आपण कुठं गाय कापतो त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका एवढीच खरी आपली तक्रार आहे बरोबर आहे का तेवढं त्यांना सांगून बघू तुम्ही तयारीने या महिला येऊन द्या आपण एक तास वेगळा कार्यक्रम विषय संपून टाकू आणि नाहीतरी जर फरक नाही झाला आपल्याला तरी वाजवायला किती वेळ लागेल अजून <laughs> काय <laughs> बोलायचं <laughs> काय संपलाय माहिला घेऊन या काही सोडाय जनता पार्टीचं सर्वश्रेष्ठ नेतृत्व आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी हे सांगून उठतो अरे खरं काय झालं आता खोलवर मी विचार करणार नाही आणि बोलणारही नाही आणि घटना घडून गेलेली आहे त्यांचा पराभव झालेला आहे इतकं जर त्यांना खात्री होती आणि इतका जर कामाचा माझी खासदार गवगवा करत होते की मी पाणी आणलं देवघर आणलं फलाना आणलं तंबूक आणलं हे आणलं ते आणलं मोदीपेक्षा मी जास्त पैसे खर्च केले इथपर्यंत त्यांची मदत केली होती करमाळ्यात एक्केचाळीस हजाराचा लीड पडला काय माड्यात एकावन्न हजाराचा लीड पडला कसा आज टिमकी वाजवत जे जे फिरतायत की अठरा हजाराचा लीड फलटणला मिळाला जास्त मी बोलणार नाही कारण आपल्याला ते सिद्ध करता येणार नाही पण शेवटच्या दोन दिवसात काय काय झालं हे गावातल्या प्रत्येकाला माहिती आहे टिपण्याची सहा हजार मतं जर फोडली सोडली अठरा हजाराच्या लीड बन सहा हजार गेले माझे बापूसाहेब किती राहिले बारा हजार बार। जास्त मत किती घेतली बर सहा हजार त्यासाठी पैसे किती करतले काय मिळाले एवढी जर कामं केली असती तर हे करायची वेळ आली असती म्हणजे त्याचं तर